नावावरूनच आपल्याला कळतं की ऑर्थो म्हणजे जे हाडांसाठी चालणारं प्रॉडक्ट आहे ते, म्हणजे तीनशे साठ जॉईंट्स, दोनशे सहा बोन्स ह्याच्यावरती पूर्णतः काम करणारं आपलं हे ऑर्थो प्रॉडक्ट आहे. याशिवाय हे टाचदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, संधिवात, सायटिका, मानदुखी, हातापायांना मुंग्या येणे, इव्हन फ्रोझन शोल्डरवरती हे इफेक्टिव्ह आहे. स्पॉन्डिलायटिस, मायग्रेनवरती अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या प्रॉडक्टचा आहे. मेथ्या, ग्रीन टी, जायफळ, त्रिफळा जे की बनतं आवळा, हरडा, बेहडापासूनचं, हाडजोड वनस्पती, निशोतर, चितरा, वात कमी करण्यासाठी इथे मेथ्या घातलं गेलं आहे आणि ते सपोर्टिव्ह वेट लॉस साठी पण काम करतं. ग्रीन टी ह्याच्यामध्ये घातलं गेलं आहे कारण की ते एनर्जी बूस्ट करतात. कधी असं बघितलंय का की ऑर्थोचं कोणी ग्रस्त पेशंट आहे ज्याची पाठ दुखते, कंबर दुखते आणि ते अगदी खुशीने उड्या मारताय? <laughs> तसं होत नाही. तर त्यामुळे त्यांना एनर्जी राहावी ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये ग्रीन टी घातलं गेलं आहे. जायफळ हे शांत झोप लागण्यासाठी पण आहे आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली चांगली राहावी म्हणून दिलं जातं. आता त्रिफळाचे तर अनेक फायदे आहे कारण ते तीन आवळा, हरडा, बेहडापासून बनलं जातं. ते वातावरती चालतं, आमवातवर चालतं. जॉईंट्स मध्ये बघा लुब्रिकेशनची कमतरता असते, त्यामुळे जॉईंट, गुडघे स्पेशली जॉईंट्सचे जे आहे ते एकमेकांवर घासले जातात, त्यामुळे त्रास होतो. तर ते ल्युब्रिकेशनच्या ह्याच्यावर इन जॉईंट्स वरती काम करतं, अर्थरायटिस वरती काम करेल, मायग्रेन वरती चालेल, त्रिफळा वेट लॉसलाही काम करतं, डायजेशन पोट साफ होण्यासाठी ते काम करेल आणि सुजेवरती पण काम करेल. बोन हेल्थ की ज्याला आपण हाडजोड म्हणतो, हाडजोड नावावरूनच कळतं की हाडाला जोडणारं, म्हणजे जे हेअरलाईन क्रॅक्स असतात आपले मायनर त्याच्यावरती पण ते काम करतं, सूज असेल त्याच्यावरती काम करतं. आणि ह्याच्यामध्ये के टू एन्झाईम आहे जो फ्लेक्झिबिलिटी देतो. फ्युचरमध्ये काय होतं, कधी कधी बोन फ्लेक्झिबिलिटी वगैरे जी राहत नाही, मोबिलिटी राहत नाही, त्याच्यावरती हे काम करतं. निशोत्तर हे जे काय आपले जॉईंट्स दुखत असतात, स्वेलिंग येते ह्याच्यावरती आणि इम्युनिटी बूस्ट करायचं काम करतं. चित्रक हे काय करतं तर पोटाचे विकार, म्हणजे बऱ्याच लोकांचं काय होतं की पोट हे साफ नसतं आणि त्यामुळे त्यांना अनइझिनेस असतो. आणि आपलं चित्रक हे पोटाच्या विकारावरती पण काम करेल, डायजेशन वरती काम करेल आणि स्वेलिंग्स वरती, म्हणजे हाडांना सूज येणं किंवा जॉईंट्सला सूज येणं जे आपण म्हणतो ना, जॉईंट्सला जी सूज येते त्याच्यावर, आणि जे काही वीकनेस आहे, हेडेक आहे, या सगळ्यावरती चित्रक काम करतं. ऑर्थोचे जे पेशंट्स आहे ना, यांना जर तुम्ही बघितलं असेल तर खूप असे वीक झालेले असतात, त्यांना चालायचा कंटाळा, त्यांना स्ट्रेस असतं. तर चित्रक हे specially weakness, weight loss, digestion आणि सुजेवरती आणि पोटाच्या विकारावर काम करतं.
सो इतके अनोखे इन्ग्रेडियंट्स आणि इतक्या प्रॉपर फॉर्म्युलेशन मध्ये ह्याच्यावर ह्याच्यामध्ये टाकले गेले आहे, त्यामुळे शंभर टक्के आपलं प्रॉडक्ट हे रिझल्ट देतच. आता ह्याचा डोस जर तुम्ही बघाल तर minimum one sachet, maximum two sachet a day तुम्ही घेऊ शकता. हे उपाशी पोटी घेऊ शकता किंवा आफ्टर मीलही घेऊ शकता. एक कप पाण्यामध्ये हे तुम्हाला प्रॉडक्ट घ्यायचं आहे. शक्यतो ज्यांना ऍसिडिटीचा त्रास आहे त्यांनी आफ्टर मील घेतलेलं जास्त चांगलं, किंवा अति ऍसिडिटीचा त्रास असेल तर इन बिटवीन मील घेतलं तरीही चालेल. साठ वर्षाच्या पुढील वय असेल तर त्यांनी शक्यतो पहिले एक दोन दिवस अर्ध सॅशे घ्या आणि मग त्याच्यानंतर जसं ते बॉडीला सूट झाल्यानंतर तुम्ही एक सॅशेवरती शिफ्ट होऊ शकता. त्याचं कारण असं आहे की जे आयुर्वेदिक आपण बघतो वमन, विरेचन, बस्ती वगैरे अशा गोष्टींमध्ये सुद्धा तुम्ही नोटीस केलं असेल की डिसेंट्री, वॉमिटिंग ह्या गोष्टी होता, हे कॉमन आहे. कारण बॉडीला आधी सर्व्हिसिंग व्हायला पाहिजे, शरीरातली आतली घाण बाहेर काढली पाहिजे. आपलं बॉडी पण एक मशीन सारखंच आहे, त्यामुळे सर्व्हिसिंग किंवा डिटॉक्स होताना हे सगळे सिमटम्स सुरुवातीला दिसू शकतात, जसं की नॉशिया आहे, वॉमिटिंग आहे, डिसेंट्री आहे, स्लाइट स्वेलिंग आहे, स्लाइट हेडेक आहे. आणि ग्रॅज्युअली ते कमी होतं एक दोन दिवसामध्ये, प्रॉपरली बॉडीला सूट होतं. आणि मग पेशंट प्रमाणे आपण ते three to six months continue करून ग्रॅज्युअली आपलं प्रॉडक्ट डिसकंटिन्यू करायचं आहे, म्हणजे हळूहळू कमी करत ते बंद करायचं आहे. आपले प्रॉडक्ट हे फ्युचरमध्ये आधेमध्ये, म्हणजे समजा आज दुखलं तर एका दोन दिवस घेणं, हे आधेमध्ये घेतल्यामुळे काय होईल, नॅचरल वेने तुम्ही हील होताय, कारण आधी तुम्ही ते रेग्युलर घेऊन मुळापासून ते हील केलेलंच आहे. ठीक आहे.